चाळीस वर्षापासून प्रलंबित वेतन त्रुटीबाबत शासकीय व निमशासकीय लिपिक संघाचे शासनास निवेदन. काळ्या फिती लावून केला निषेध. शासकीय निमशासकीय कार्यालयातील लिपिक संवर्गाची चौथ्या वेतन आयोग सन एकोणीसशे शहाऐंशी पासून ते सातव्या वेतनायोग सन दोन हजार सोळा पर्यंत प्रलंबित असलेली वेतन त्रुटी निवारण करणेकामी तेवीस सप्टेंबर ते सव्वीस सप्टेंबर या कालावधीत काळ्या फिती लावून निषेध नोंदविण्यात येत असून महाराष्ट्र राज्य शासकीय व निमशासकीय लिपिक संघातर्फे भुसावळ गटविकास अधिकारी यांना निवेदन देण्यात आले आहे. शासन स्तरावरून लिपिकांच्या वेतन त्रुटीबाबत लवकरच योग्य निर्णय घ्यावा, अन्यथा आमरण उपोषण या मार्गाचा अवलंब लिपिक संघास पत्करावा लागेल. कार्यालयीन वेळेत काळ्या फिती लावून सविनय मार्गाने शासनाचे लक्ष वेधण्यासाठी निदर्शने करणार असलेबाबत याद्वारे शासनास आदरपूर्वक निदर्शनास आणून देत आहोत. निवेदनावर राज्य सचिव विशाल परदेशी, राज्य सचिव संतोष जेजूरकर, किरण पवार, गायकवाड मॅडम, प्रवीण तायडे, किरण शेळके, राहुल तायडे, राजपूत भाऊसाहेब, नितीन लोलगे आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. मनोहर लोणे, Divya Maharashtra News, Bhusawal.
कोण म्हणे देणार नाही? कोण म्हणे देणार नाही? अ, चौथ्या वेतन आयोगापासून जो कर्मचाऱ्यांच्या वेतन त्रुटीबाबत अन्याय होतो आहे, तसंच आता सद्यस्थितीत अ, सरकारने अ, जुनी पेन्शन योजना बंद केलेली आहे. तर जुनी पेन्शन योजना अ, पूर्ववत चालू होण्यासाठी, एन पी एसचे सर्व रद्द होऊन न- जुनी पेन्शन योजना चालू होण्यासाठी, तसंच कर्मचाऱ्यांच्या जे वेतन त्रुटी आहे त्या दूर होण्यासाठी आणि आता शासन काय करतं आहे की कंत्राटी पद्धतीने प पदं भरतं आहे. तर याच्यामध्ये महाराष्ट्रातील तमाम संघटना आम्ही आता एक एक एकत्र येऊन शासनाला या आज काळ्या फिती लावून निषेध व्यक्त करतो शासनाच्या धोरणाचा. त्याच्यामध्ये महाराष्ट्र राज्य शासकीय निमशासकीय कर्मचारी लिपिक संघ, त्यानंतर लिपिक वर्गीय कर्मचारी संघटना, जय महाराष्ट्र कर्मचारी संघटना, काष्टावी संघटना, जिल्हा परिषद अंतर्गत इतर सर्व जे काही स कर्म कर्मचारी संघटना आहे, महासंघ, सर्व आम्ही एकत्र आलेलो आहे आणि या निष्काळजीपणे झोपलेल्या शासनाला आम्हाला आता जागृत करायचं आहे. तर त्याचा पहिला टप्पा म्हणून आज आम्ही काळ्या फिती लावून अ, निदर्शनं करत आहे. सेकंड याला आम्ही घोषणाबाजी करू आणि तिसऱ्या हिवाळी अधिवेशनापर्यंत पूर्ण महाराष्ट्रातले लाखो लाखो कर्मचारी बांधव हे एकत्रित येऊन शासनाला आमच्या मा मागण्या मंजूर करण्यासाठी जुनी पेन्शन योजना तसं वे वेतन त्रुटी व कंत्राटी पद्धतीने अ, कंत्राटी पद्धती बंद करण्याबाबत आम्ही निवेदन देणार आहे. जय महाराष्ट्र, जय हिंद.
किती संघटना याच्यामध्ये सहभागी आहे?
अ, याच्यामध्ये जिल्हा परिषद अंतर्गत जवळजवळ नऊ ते दहा संघटना येत आहेत. त्याच्यात शासकीय, निमशासकीय अधिकारी कर्मचारी संघटना येत आहे. त्याच्यामध्ये महाराष्ट्र राज्य लिपिक वर्गीय कर्मचारी संघटना आहे, महाराष्ट्र राज्य शासकीय निमशासकीय कर्मचारी संघटना आहे, त्यानंतर जय महाराष्ट्र शासकीय निमशासकीय कर्मचारी अधिकारी संघटना आहे, तसंच अंगणवाडी सेविकापासून सर्व प्रकारच्या संघटना आता याच्यात एकवट होणार आहे. तर हे याबाब याद्वारे आम्ही आता शासनाला अ, माननीय गटविकास.